नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण प्रश्नोत्तर घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माझ्यासोबत तुम्हीसुद्धा हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा आणि 20 पैकी तुमचे किती प्रश्न बरोबर येतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे आहे. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? तर आपल्याला प्रश्न दिलेला आहे की मरावे परी कीर्ती रूपे उरावे या वाक्यातील आपल्याला उभयान्वयी अव्यय शोधायचे आहे. तर आपल्याला ऑप्शन्स दिले आहे की ऑप्शन ए आहे पुरावे, ऑप्शन बी परी, त्यानंतर ऑप्शन सी रूपे आणि ऑप्शन डी कीर्ती. तर या ऑप्शन्सपैकी या प्रश्नाचे उत्तर काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी परी. मरावे परी कीर्ती रूपे उरावे म्हणजे मरावे किंवा कीर्ती रूपे उरावे या ठिकाणी हा परी हा शब्द जो आहे तो उभयान्वयी अव्यय आहे. लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधांना काय म्हणतात? तर कर्ता कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधांना काय म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे वाक्य, कर्तरी प्रयोग, त्यानंतर प्रयोग आणि शब्दसमूह. तर या प्रश्नाचे उत्तर आहे प्रयोग. कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधांना काय म्हणतात? तर प्रयोग असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राजीव या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी आपल्याला समानार्थी शब्द विचारलेला आहे राजीव या शब्दाचा. तर खालीलपैकी ऑप्शन्सपैकी विचारलेले आहे. तर ऑप्शन्स क्रमांक 1 आहे सरोज, त्यानंतर अरविंद आणि पंकज, त्यानंतर ऑप्शन क्रमांक डी आहे यापैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, राजीव या शब्दाचा समानार्थी शब्द सरोज असाही होतो, त्यानंतर अरविंद आणि पंकज असाही होतो. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे यापैकी सर्व. म्हणजेच राजीव याचा समानार्थी शब्द आहे सरोज, अरविंद आणि पंकज. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये रिपीट होत असतात आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रामाने रावणाला मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा सांगितलं आहे की रामाने रावणाला मारले या वाक्यातील. तर या वाक्यामध्ये कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग किंवा यापैकी नाही. तर यापैकी कोणता प्रयोग आहे असे आपल्याला विचारलेले आहे. तर रामाने रावणाला मारले या वाक्यातील प्रयोग आहे विद्यार्थी मित्रांनो भावे प्रयोग. कोणता प्रयोग आहे? तर भावे प्रयोग या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संस्कृतमधून मराठीत आलेले व त्याचे स्वरूप तसेच राहिलेले शब्द म्हणजेच काय? तर संस्कृतमधून मराठीत आलेले जसेच्या तसे त्याच स्वरूपामध्ये राहिलेले शब्दांना काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? तर तत्सम असे म्हणतात. तर या ठिकाणी आजच्या सिरीजमध्ये आपण फक्त प्रश्न आणि उत्तरं असंच घेणार आहोत. सविस्तर माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या SD publication या चॅनलमधील व्हिडिओ तुमच्यासाठी जर युजफुल ठरत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुढील वाक्यात रिकाम्या जागी कोणते विरामचिन्ह येईल? तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिले आहे प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, अवतरण चिन्ह किंवा यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ते वाक्य आहे आवडले का तुला हे पुस्तक? तर या ठिकाणी कोणते विरामचिन्ह येईल हे सांगायचे आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही ते उत्तर कमेंटमध्ये देऊ शकता. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आवडले का तुला हे पुस्तक, तर या ठिकाणी प्रश्नचिन्ह येणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 झाले या प्रश्नाचे उत्तर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 7 नंबरचा प्रश्न आहे, दिगंबर या शब्दाचा विग्रह कसा होईल? तर दिगंबर हा जो शब्द आहे तो संधी या टॉपिकमधील आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त प्रश्न उत्तराच्या स्वरूपातच व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे प्रश्न आणि डायरेक्ट त्याचे उत्तरे आपण या ठिकाणी देणार आहोत. सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी 20 प्रश्न कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतर या प्रश्नाचे उत्तर आहे दिगंबर या शब्दाचा विग्रह कसा होईल? तर दिक अधिक अंबर, या गच्या ऐवजी हे इथे क वापरलेले आहे आणि त्या कचा पाय मोडलेला आहे. दिक अधिक अंबर म्हणजेच काय तर दिगंबर असा शब्द तयार होत असतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 8 नंबरचा, न्यायाधीशांकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा प्रयोग ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेच असेल की प्रयोग या टॉपिक्सवरती बऱ्यापैकी प्रश्न विचारले जात आहे, त्यामुळे तुम्ही प्रयोग या चॅप्टरला तुमच्या अभ्यासामध्ये जास्त वेटेज द्यायची आहे. तर या प्रश्नाचे उत्तर काय आहे? न्यायाधीशांकडून दंड आकारण्यात आला, तर या प्रश्नाचे उत्तर आहे कर्मकर्तरी प्रयोग. या प्रश्नाचे उत्तर आहे न्यायाधीशांकडून दंड आकारण्यात आला आहे, तर या वाक्याचा प्रयोग आहे कर्मकर्तरी प्रयोग. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ज्या वाक्यात केवळ विधान असते, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्यास कोणते वाक्य म्हणतात? तर या ठिकाणीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो की ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्या वाक्याला काय म्हणतात? तर विधानार्थी वाक्य म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी केवळ वाक्यसुद्धा ऑप्शनमध्ये दिले आहे, परंतु ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला काय म्हणतात? तर विधानार्थी वाक्य असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ऑप्शन्सपैकी 4 ऑप्शन्सपैकी शुद्ध लेखनाच्या दृष्टीने अचूक शब्द कोणता आहे? अचूक म्हणजेच काय तर बरोबर शब्द कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रावीण्य हा जो शब्द आहे तो अशा प्रकारे लिहितात. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि आपण जे 20 प्रश्न घेतलेले आहेत ते परीक्षेमध्ये आलेले आहे आणि समोरही परीक्षेमध्ये येण्याची संभाव्यता आहे. त्यामुळे काही प्रश्न असे आहेत की कन्फ्यूज होतात, त्यामुळे परीक्षेमध्ये प्रश्नांचा सराव करणे गरजेचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात 11 नंबरचा, पुढील शब्दाचा समास सांगा. तर या ठिकाणी दररोज हा जो शब्द दिलेला आहे त्याचा आपल्याला समास ओळखायचा आहे. तर दररोज हा जो शब्द आहे त्याचा समास आहे अव्ययीभाव समास. त्याची पुनरावृत्ती होत आहे दररोज, नेहमी नेहमी हे जे शब्द आहे ते अव्ययीभाव या समासात असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे हा अलंकार कोणता आहे? आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, तर हा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी गत आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे म्हणजेच आभाळासारखी, तर या ठिकाणी उपमा अलंकार आहे. लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रामने प्रश्न विचारला या विधानातील कर्म ओळखा. आपल्याला कर्म ओळखायचं सांगितलेलं आहे. तर या चार ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक सी हे या प्रश्नाचे उत्तर आहे. रामने प्रश्न विचारला या वाक्यातील कर्म आहे प्रश्न. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आश्चर्य, क्रोध वगैरे भावना दर्शवणारे चिन्ह कोणते? तर या ठिकाणी प्रश्नचिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, अपसरण चिन्ह, त्यानंतर उद्गारवाचक चिन्ह या चिन्हांपैकी आश्चर्य आणि क्रोध दर्शवणारे चिन्ह कोणते आहे? तर ते आहे उद्गारवाचक चिन्ह, ऑप्शन क्रमांक डी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ज्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते, ज्या वाक्यात काय एकच उद्देश व एकच विधेय असते त्याला काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, त्याला केवळ वाक्य असे म्हणतात. ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश व एकच विधेय असते त्याला केवळ वाक्य असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा 16 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? तर या ठिकाणी आपल्याला सामान्य नाम विचारलेले आहे. तर कृष्णा हे विशेष नाम आहे, त्यानंतर पृथ्वी, त्यानंतर सह्याद्री हे सर्व विशेष नाम आहे, परंतु राज्य हे सामान्य नाम आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सर्वांची योग्यता सारखी नसते या वाक्यातील योग्यता हे नाम काय आहे? तर सर्वांची योग्यता सारखी नसते या वाक्यातील योग्यता हे नाम कोणते आहे? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्वांची योग्यता, शेवटी इथे ता लागलेले आहे. तर ता म्हणजेच काय, तर भाववाचक नाम आहे हे सर्वांची योग्यता सारखी नसते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भाववाचक नाम. त्यानंतरचा 18 नंबरचा प्रश्न आहे, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर या ठिकाणी आपल्याला वाक्प्रचार दिलेला आहे, जीव भांड्यात पडणे. जीव भांड्यात पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे विद्यार्थी मित्रांनो? ऑप्शन्स आहे जीव कासावीस होणे, जीव सांभाळणे, जीव सुरक्षित ठेवणे किंवा संकट टळल्यामुळे नारे घाटणे. तर विद्यार्थी मित्रांनो, असे प्रश्न आहेत की जे तुम्हाला कन्फ्यूज करू शकतात. या प्रश्नाला तुम्ही टिकमार्क करून ठेवायचे आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संकट टळल्यामुळे नारे घाटणे म्हणजेच जीव भांड्यात पडणे. या ठिकाणी आपल्याला असे वाटू शकते की जीव कासावीस होणे या प्रश्नाचे उत्तर असेल तर ते नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे संकट टळल्यासारखे वाटणे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील म्हणीमध्ये गाळलेल्या जागी योग्य पर्यायी शब्द शोधा. तर या ठिकाणी आपल्याला एक म्हण दिलेली आहे, तर ती म्हण आहे पडत्या फळाची. तर या ठिकाणी काही जणांना वाटू शकते या ठिकाणी गोडी असेल किंवा अजून काही साल असेल, तर या प्रश्नाचे उत्तर आहे पडत्या फळाची आज्ञा. हा देखील परीक्षेमध्ये येणारा प्रश्न आहे. तुम्ही प्रश्नपत्रिकांचे जर व्यवस्थित ॲनालिसिस करत असेल तर तुम्हाला हा प्रश्न नेहमी दिसणार असणार आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी सर्व प्रश्न नीट काळजीपूर्वक बघायचे आहे. त्यानंतरचा या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे 20 नंबरचा, डोळ्यात अंजन घालणे म्हणजेच काय? तर डोळ्यात अंजन घालणे म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन्स दिले आहेत, डोळ्यात दुखापत होणे, चूक लक्षात आणून देणे, डोळ्यात काजळ घालणे, डोळे रागाने मोठे करून पाहणे. तर या डोळ्यात अंजन घालणे या प्रश्नाचे उत्तर आहे चूक लक्षात आणून देणे. एखाद्या व्यक्तीने जर काही चूक केली असेल तर आपण त्याला म्हणतो तुझ्या डोळ्यात अंजन घालणे म्हणजे चूक लक्षात आणून देणे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलवरील आजच्या व्हिडिओतील प्रश्न जर तुमच्यासाठी युजफुल ठरले असतील तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि तुम्हाला अजून कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.